स्वयंपाकघरातील काही रामबाण उपाय आणि किचन टिप्स. नंबर एक, जर तुमचा चेहरा कोरडा पडत असेल तर दुधावरची मलाई चेहऱ्यावर लावावी, त्वचा मऊ होते. नंबर दोन, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा नारळाचे पाणी अवश्य प्यावे, त्यामुळे शरीर निरोगी राहते आणि अशक्तपणा येत नाही. नंबर तीन, चेहऱ्यासाठी दूध हे नैसर्गिक ब्लीच आहे. कच्चे दूध चेहऱ्यासाठी उत्तम असते. नंबर चार, ज्या महिलांना हातपाय सुन्न पडण्याची समस्या आहे त्यांनी एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा मध आणि अर्धा लिंबाचा रस मिसळून प्यावे. नंबर पाच, खजूर आणि दुधाचे सेवन शरीरासाठी फायदेशीर असते. नंबर सहा, जर तुम्हाला तुमचे हृदय निरोगी ठेवायचे असेल तर नकारात्मक विचार आणि अतिविचार कधीही करू नये. नेहमी सकारात्मक विचार करावे. नंबर सात, आठवड्यातून एकदा पाण्यात हळद टाकून प्यायल्याने पोट साफ राहते. आठ, दिवसातून किमान एकदा तोंडात पाणी भरून डोळ्यावर पाणी शिंपडावे, यामुळे डोळे चांगले राहतात. नऊ, मनुका खाल्ल्याने पोटाच्या अनेक समस्या दूर होतात. दहा, रात्री झोपण्यापूर्वी चेहरा धुतल्यानंतर चेहऱ्यावर अल्कोहोल फ्री टोनर लावा. एक उत्तम टोनर तुमच्या चेहऱ्याची पीएच पातळी संतुलित ठेवते. अकरा, गुलाब पाणी हे एक उत्तम टोनर मानले जाते. बारा, भोपळ्याचा रायता जेवणामध्ये खाल्ल्याने जेवण चांगले पचण्यास मदत होते. तेरा, ताज्या कोरफडीचा गर काढून तेलात टाकून केसांच्या मुळाशी मालिश केल्याने केस मऊ राहतात. चौदा, गॅसची समस्या असेल तर थोडा वेळ पायी चालावे. पंधरा, ज्यांची त्वचा कोरडी असेल त्यांनी खोबरेल तेलाने चेहऱ्याला मसाज करून सौम्य साबणाने किंवा फेसवॉशने चेहरा धुवावा. धन्यवाद.